नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ फक्त माहिती देण्यासाठी नाही तर भविष्यात तुमचं नागरिकत्व सुरक्षित राहावं यासाठी आहे. कारण केंद्र सरकार आणि निवडणूक आयोग आता देशभरात नागरिकत्वाची तपासणी मोठी मोहीम या ठिकाणी राबवत आहेत. या मोहिमेला SIR म्हणजे स्पेशल इन्सेंटिव्ह रिव्हिजन असे देखील नाव या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता SIRचा अर्थ असा की प्रत्येक व्यक्तीची माहिती पुन्हा या ठिकाणी तपासली जाणार आहे. या तपासणीत असं ठरवलं जाणार आहे की तुम्ही भारताचे मूळ नागरिक आहात की नाही. अनेक लोकांना वाटत होते की ही प्रक्रिया फक्त बेकायदेशीर लोकांसाठी आहे, पण सत्य असं आहे की ही तपासणी आता सर्वसामान्य नागरिकावरही या ठिकाणी लागू होणार आहे. कारण चुकीच्या नोंदी, डुप्लिकेट नावे, बोगस कागद मोठ्या प्रमाणामध्ये सापडले आहेत. ही प्रक्रिया आधी बिहारमध्ये राबवली गेली होती, पण बिहारमध्ये या प्रक्रियेदरम्यान मोठा गोंधळ आणि राजकीय वाद देखील झाला होता. आता बिहारनंतर आता उत्तर प्रदेशमध्ये देखील हीच प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि तसं पाहायला गेलं तर आता संपूर्ण देशामध्ये देखील ही प्रक्रिया राबवण्याचा निर्णय आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यामुळं तुमच्या घरातही देखील तुमच्या कधीही अधिकारी येऊ शकतात आणि जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट चेक केले शकतात. आणि डॉक्युमेंट जर तुम्ही चुकीची कागदपत्रे आढळली तर तुम्हाला भारतीय नागरिकत्व आहे ते नागरिकत्व देखील रद्द होऊ शकतं आणि त्यामुळं तुमच्या भारतीय नागरिकत्व रद्द झाल्यानंतर तुम्ही कारवाई देखील तुमच्यावरती होऊ शकते. त्यामुळे ही कारवाई होऊ नये म्हणून तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कारण तुम्हाला तर वाटत असेल माझ्याकडे आधार कार्ड आहे, माझ्याकडे पॅन कार्ड आहे, माझ्याकडे रेशन कार्ड आहे. तर मित्रांनो, हे तुम्हाला आत्ताच सगळ्यात पहिल्यांदा अगोदर सांगतो की तुमच्याकडे हे कागदपत्र असले तरी हे शेवटी तुमचं भारताचं नागरिकत्व दाखवू शकत नाहीत. तर महत्त्वाचे तुम्हाला 2 कागदपत्र आहेत, ते मी कागदपत्र तुम्हाला सांगणार आहे. ते कागदपत्र असले तरच तुम्हाला भारताचे नागरिकत्व आहेत हे ठिकाणी तुम्हाला सिद्ध करावं लागणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं सत्य असं आहे की आता तपासणी सर्वसामान्य नागरिकासाठी या ठिकाणी लागू होणार आहे. कारण चुकीच्या नोंदी, डुप्लिकेट नावे, बोगस कागद मोठ्या प्रमाणामध्ये सापडले आहेत. त्यामुळे आता आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांनी देखील आता सांगितलेलं आहे की पाठीमागच्या काळामध्ये जो पुलवामा हल्ला झाला होता ते अनेक लोक देखील इथे येऊन राहिलेले होते आणि राहून त्यामुळे मोठी घटना देखील केले होते आणि आपल्या संपूर्ण देशाचं नुकसान देखील केलेलं होतं. त्यामुळे आता मोदी साहेबांनी देखील या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आता संपूर्ण देशामध्ये जे बाहेरचे काही लोकं राहतात त्यामध्ये पाहिलं तर बांगलादेशी असतील, पाकिस्तानी असतील, जे काही संपूर्ण बाहेरच्या देशातील लोकं येऊन इथं राहतात, तर या लोकांना बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी चुकीच्या नोंदी साठल्या, डुप्लिकेट रेशन कार्ड काढलेत, डुप्लिकेट आधार कार्ड काढलेत. तर अशा लोकांना लवकरात लवकर यांची भारतीय नागरिकत्व आहे त्यांचं रद्द करून त्यांचं देशाच्या बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी प्रक्रिया आता या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्यामुळे आता तुमचे तर तुम्ही अपात्र होऊ नये, तुमचं भारतीय नागरिकत्व ही अपात्र होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेवटपर्यंत बघायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं पाहिलं तर कारण चुकीच्या नोंदी, डुप्लिकेट नावं भरपूर सापडलेत. त्यामुळे आता बिहारमध्ये देखील या प्रक्रियेदरम्यान मोठा गोंधळ देखील उडलेला आहे. त्यामध्ये राजकीय वाद देखील झाला होता. आता बिहारनंतर उत्तर प्रदेशमध्ये देखील ही या ठिकाणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता ही नंतर आता 2026मध्ये संपूर्ण देशभरामध्ये या ठिकाणी संपूर्ण 12 राज्यामध्ये ही पहिल्या टप्प्यामध्ये चौकशी तुमची केली जाणार आहे. यामध्ये पाहायला गेलं तर महाराष्ट्र आहे, UP आहे, बिहारसारख्या मोठ्या राज्यांचा या ठिकाणी समावेश असण्याची शक्यता आहे. त्यामुळं हा विषय फक्त बातमी नाही तर तुमच्या आयुष्याशी जोडलेला विषय आहे. आता आपण सर्वात गैरसमज समजून घ्यावे की बहुतेक लोक म्हणतात की आमच्याकडे आधार कार्ड आहे म्हणून आम्ही काहीच टेन्शन नाही, पण काही लोक म्हणतात पॅन कार्ड आहे म्हणजे सरकारला आम्ही माहीत आहे की आम्ही भारतीय नागरिकत्व आहोत. तर काही जण म्हणतात आमच्याकडे रेशन कार्ड आहे म्हणजे आम्ही भारतीय नागरिकच आहोत. पण सरकारने असं स्पष्ट सांगितलं आहे की हे तिन्ही कागदपत्र नागरिकत्वाचा पुरावा नाहीत, तर आधार कार्ड म्हणजे फक्त तुमची ओळख आणि तुमच्या बायोमेट्रिकची माहिती आहे. आता बायोमेट्रिक म्हणजे तुमचं जे काही अंगठ्याचं थंब असतात त्या अंगठ्याची माहिती ते म्हणजे तुमच्या आधार कार्डवर समजत असते, फक्त ते तुमची ओळख सिद्ध करत असते. पण आधार कार्डही आता सध्या पाहायला गेलं तर जे काही बाहेरचे लोक इथे येऊन राहिलेत, चीन, युरोप, जे काही अमेरिका, तर जे आपल्या इंडियामध्ये राहून राहिलेत तर त्यांच्याकडे देखील आता आधार कार्ड त्यांनाही देण्यात आलेलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, त्यामुळे आधार कार्डवरून नागरिकत्व तुमचं सिद्ध होत नाही. पॅन कार्ड हे केवळ आर्थिक व्यवहारासाठी वापरलं जातं आणि भारतात राहणाऱ्या परदेशी नागरिकांना देखील या ठिकाणी आता पॅन कार्ड असं आहे. आता म्हणून आता पॅन कार्ड देखील आता नागरिकत्व सिद्ध करत नाही. रेशन कार्डवर कुटुंब माहिती आणि फक्त तुमचा पत्ता असतो, पण अनेक ठिकाणी चुकीच्या पद्धतीने रेशन कार्ड दिले गेले आहेत. त्यामुळे आता रेशन कार्ड नागरिकत्वाचा अंतिम आहे तो पुरावा मानला जात नाही. त्यामुळं सरकार आता पाहिलं गेलं तर एकूण 11 कागदपत्र सहाय्यक पुरावा म्हणून या ठिकाणी तुमचं पाहत आहे. आता हे कागदपत्र तपासणीसाठी तुम्हाला उपयोगी असतात, पण अंतिम निर्णय घेत नाहीत. यामध्ये पाहिलं गेलं तर आधार card, PAN card, ration card, passport यांचा समावेश होत असतो. तसेच पाहिलं गेलं तर जात प्रमाणपत्र आणि तुमचा मूळ रहिवासी दाखला देखील या ठिकाणी तुमचा पाहिला जातो. त्यानंतर सरकारी नोकरीचा ID किंवा पेन्शन कागद असेल, तुमचं वय पाहिलं तर 60 वर्षापेक्षा जास्त असेल आणि तुम्ही पेन्शनचा लाभ घेत असाल तर तुमच्याकडे पेन्शनचे जे काही कागदपत्र आहेत ते देखील दाखवले तर त्या देखील तुम्हाला महत्त्वाचे तुम्हाला पुरावा म्हणून मानलं जाऊ शकतं. त्यानंतर तुमचा जमीन किंवा घरचे सरकारी कागदपत्र या ठिकाणी तपासले जाऊ शकतात. 1 जुलै 1987 पूर्वीचा कोणताही सरकारी दस्तावेज यासाठी खूप महत्त्वाचा ठरत असतो. आता हे झालं फॅमिली रजिस्टर उतारा नंतर किंवा NRC नोंद देखील या ठिकाणी तुमचा पुरावा मानला जाऊ शकतो. पण पुन्हा एकदा एक लक्षात ठेवा, हे सगळे काही जे कागदपत्र आहेत ते अंतिम पुरावा नाहीत. आता आपण त्या 2 कागदपत्राबद्दल बोलूया जे सर्वात महत्त्वाचे आहेत, ज्यापैकी दोन्हीपैकी एक जर कागदपत्र तुमच्याकडे नसला तर तुमचं भारताचं नागरिकत्व या ठिकाणी रद्द केलं जाऊ शकतं. आता सगळ्यात पहिलं कागदपत्र ते म्हणजे तुमचं बर्थ सर्टिफिकेट, जन्म प्रमाणपत्र. आता जन्म प्रमाणपत्र म्हणजे तुमचा जन्म भारतात झाला याचा अधिकृत पुरावा या ठिकाणी तुम्हाला द्यावा लागणार आहे. सरकारनं असे देखील स्पष्ट केलं आहे की 2026पासून जन्म प्रमाणपत्र या ठिकाणी अनिवार्य असेल. भविष्यात कोणतेही सरकारी काम तुम्हाला जन्म प्रमाणपत्राशिवाय होणार नाही. ज्यांच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही त्यांनी घाबरून जाऊ नये. आता सगळ्यात महत्त्वाचं तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे तुमच्या वडिलाकडे नसेल, तुमच्या आईकडे नसेल, दुसरं पाहायला गेलं तर तुमच्याकडे 10-12 वर्षाचे तुमच्या भावाकडे असेल नसेल, तुमच्या ताईकडे नसेल तर तुम्ही कोणतेही घाबरून जाऊ नका. तुम्ही फक्त ग्रामपंचायत किंवा नगरपालिका जिथं त्यांचा जन्म झाला आहे, एखादं सरकारी हॉस्पिटल असेल तिथं जाऊन तुम्हाला जन्माचा दाखला हवा आहे असं म्हणून जर तुम्ही तिथे विनंती केली तर तुमचा जन्म प्रमाणपत्र या ठिकाणी दिलं जाऊ शकतं. त्यामुळे कोणतेही तुम्ही टेन्शन घेण्याचं गरज नाही. तुम्ही उशिरा नोंदणी केली देखील तुमचा जन्माचं प्रमाणपत्र या ठिकाणी दिलं जातं. पण सगळ्यात महत्त्वाचं तुमचा जन्म कुठं झाला तर त्या तिथंच त्याच ग्रामपंचायतीमधून देखील तुम्हाला जन्माचा दाखला या ठिकाणी दिला जातो. तुमचा जन्म तिकडं तुमच्या मम्मीच्या माहेर झाला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं जन्माचं प्रमाणपत्र मिळतं. आता जे तुमचं गाव तुमच्या पप्पांच्याच गावात तुमचा जन्म झाला असेल तर तुमच्या पप्पांच्या ग्रामपंचायतीमध्ये या ठिकाणी तुमचं या ठिकाणी जन्माचं प्रमाणपत्र मिळतं. आता तुम्ही योग्य पुरावे न दिल्यास तर तुमच्या कारवाई देखील या ठिकाणी केली जाऊ शकते. अशी माहिती देखील आता आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी यांनी माहिती देखील सांगली आहे. आता तुम्ही योग्य पुरावे दिल्यास तुमचं जन्म प्रमाणपत्र देखील या ठिकाणी मिळू शकतं ग्रामपंचायतीमध्ये जाऊन. आता दुसरा सर्वात महत्त्वाचं कागदपत्र ते म्हणजे मतदार ओळखपत्र. आता मतदानाचा अधिकार फक्त आता भारतीय नागरिकांनाच असतो. ज्याचं वय 18 वर्षापेक्षा जास्त असतं त्यांना या ठिकाणी मतदार कार्ड आपल्या भारतामध्ये दिलं जातं. त्यामुळे आता मतदान कार्ड देखील आता नागरिकांना महत्त्वाचा पुरावा या ठिकाणी मानला जात आहे. त्यामुळे वोटर ID हा भारतीय नागरिकत्वाचा मजबूत पुरावा म्हणून मानला जातो. आता SIR प्रक्रियेमध्ये BLO अधिकारी तुमच्या घरामध्ये येणार आहेत. SIR प्रक्रियेमध्ये BLO म्हणजे काही रेशन कार्ड धारक आहेत ते रेशन कार्डचे अधिकारी तुमच्या घरामध्ये येणार आहेत. सुरुवातीला फक्त माहितीचा फॉर्म भरून घेतला जाईल, लगेच तुमचे कागदपत्र मागितले जातील असं नाही. पण ज्याचं नाव 2003च्या मतदार यादीमध्ये सापडणार नाही त्यांच्याकडून देखील संपूर्ण कागदपत्राची तुमची तपासणी केली जाईल. अशा वेळी जन्म प्रमाणपत्र, वोटर ID किंवा तर सगळ्यात महत्त्वाचे हे कागदपत्र तुम्हाला महत्त्वाचे ठरतील. आणि चुकीची माहिती दिल्यास तुम्ही नाव मतदार यादीतून देखील तुमचं काढलं जाऊ शकतं. त्यामुळं माहिती भरताना तुम्ही खूप काळजी घ्या. आता जे काय अर्ज करताय, अर्ज करताना तुमचं जे रेशन कार्डवर नाव आहे तेच बघा, तुमचं आधार कार्डवर नाव आहे तेच बघा. नाहीतर तुमचं आधार कार्डवर वेगळं नाव, रेशन कार्डवर वेगळं नाव, जे काही वेगळं नाव असेल तर तुम्ही तुमचं भारतीय नागरिक होईल, कदाचित तुमचं रद्द देखील होऊ शकतं. मग तुमचे जे काय नाव आहे नाव देखील तुम्ही व्यवस्थित बघून त्याचा अर्ज भरताना तुम्ही व्यवस्थित अर्ज भरायचा आहे. आता आजच आपले सर्व कागदपत्र आहेत ते तुम्ही तपासून ठेवा. गरज असल्यास नवीन कागदपत्र तुम्ही काढून ठेवा. वेळेत तयार केली तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. ही माहिती प्रत्येक घरापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव लिहा. पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वाच्या अपडेट्स भेटू मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.